बघा, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयांची बेरीज 120 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 13:7 होतं. तर 5 वर्षानंतर वडील व मुलगा, तर 5 वर्षानंतर वडील व मुलगा यांच्या वयाचं गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं म्हणजे वडील आणि मुलगा. इथं मांडा वडील, इथं मांडा मुलगा. ओके, इथं त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर, इथं 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर होतं 13:7. 10 वर्षापूर्वी प्रत्यक्षात त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा आणि प्रश्न मनाला असा विचारा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय. इथं शब्द आजची काय हो हे वयाची त्यांची गुणोत्तर. ही गोष्ट 10 वर्षापूर्वीची. त्यांची आजची वयाची गुणोत्तर काढायची म्हणजे या गुणोत्तरात अधिक 10 करा, 7x अधिक 10. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर प्राप्त झाली. आजची त्यांच्या वयाची बेरीज 120. म्हणून आजच्या त्यांच्या वयाची ही गुणोत्तर अर्थात 13x अधिक 10 अधिक 7x अधिक 10 हे गुणोत्तर अनुक्रमे वडील आणि मुलगा यांची अधिक स्वरूपात गुणोत्तराची मांडणी समोर दोघांच्या वयाची. बघा इथं वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज, दोघांच्या वयाची बेरीज समोर.
इथं 13 एक्स 7 एक्स म्हणजे बेरीज 20 एक्स अधिक 10 10 20, समोर 120. आता 20 एक्स एकटे करा, 120 कड जाताना हे 20 वजा स्वरूपात, 20 एक्स बराबर वजा बाकी 100, एक्सला एकटं करू. इथं 100 कडे जाताना हे 20 भागीला एक्स बराबर हा 5 न गेलेला भाग. प्रश्न वडील व मुलगा. प्रश्न असा आहे की 5 वर्षानंतर वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर किती? आता इथे आणखी एक प्रश्न मनाला विचारा की त्यांची 5 वर्षानंतरची वयाची गुणोत्तर काय? ही आजची गुणोत्तर, त्यांची 5 वर्षानंतरची वयाची गुणोत्तर काढायची म्हणजे या गुणोत्तरात फक्त 5 वाढवा, म्हणजे 10च्या ठिकाणी 15 करा. इथं 7 1 6 असेच 10च्या ठिकाणी 15 करा. 5 वर्षानंतर वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर किती? प्रत्यक्षात प्रथमतः 5 वर्षानंतरची त्यांची वय किती याचा शोध घ्या. वाटल्यास इथंच मांडा, एक्सची किंमत 5 आली, 5 वर्षानंतरची त्यांची वय प्रथमतः काढू, नंतर गुणोत्तर काढू. म्हणजे 13 गुणीला एक्सची किंमत 5 अधिक 15, 13 5 65 अधिक 15, 65 5 70 10, 80 वर्षाचा हा वडील 5 वर्षानंतर. आता हा मुलगा 7 गुणीला एक्सची किंमत 5 आली सर, 5 अधिक 15, 7 5 35 अधिक 15, 35 5 40, 50 वर्षाचा हा 5 वर्षानंतर मुलगा असेल. 5 वर्षानंतरची त्यांची वय, वडील 80, मुलगा 50. इथं वयाचं गुणोत्तर विचारलं म्हणून लेकरांनो काय करायचं की 80 आणि हे 50, इथं 0 काढा, इथं 0 काढा, 8 5 हे या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. 5 वर्षानंतर वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर किती सर? वाटल्यास लिहून देऊ का? 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर वडील व मुलगा यांच्या वयाचं गुणोत्तर 8:5 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके.
गुणोत्तर प्रमाण वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.